आर्णीमध्ये सुरू उर्समधील पाळणा दुरुस्ती करण्यासाठी मुंबईला घेऊन जाणारा मद्यपी आयशर चालकानं चांगलाच धुमाकूळ घातला. अनेक वाहनांना धडक देत तब्बल 10 जणांना जखमी केलं. तर हा चालक हाती लागल्यानंतर नागरिकांनी त्याला चांगलाच चोप दिला.
आर्णी उर्सातील झुला दुरुस्ती करण्यासाठी मुंबई घेऊन जाणाऱ्या आयशर वाहन चालकांनी मद्यप्राशन करून धुमाकूळ घालत एका वीज पुरवठा खांबाला जबर धडक दिली. या भरधाव वाहनानं मार्गावरून येणाऱ्या तिघांना जबर धडक देत गंभीर जखमी केलं. या अपघाताबाबत माहिती मिळताच गावातीलच काही दुचाकी चालकांनी आयशर गाडीचा पाठलाग केला. दगडफेक करून वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र भरधाव वेगानं जाणारे वाहन मांगुळा कारखाना समोरील जंगलाकडे वळत असताना मोठ्या नालीत अडकल्यानं अपघातग्रस्त झाले. वाहक आणि चालकांना बेदम मारहाण करत गंभीर जखमी केलं. त्यांना प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.